आपण जर पाहिलं तर इंदापूर तालुका जो आहे ना तो महाराष्ट्रात दोन नंबरचा तालुका असा आहे की ज्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा निधी आला आणि हा निधी आणण्यामध्ये आमदार दत्तात्रय भरणे यांचा खारीचा वाटा नाही तर खूप मोठा वाटा आहे. याच तालुक्यामध्ये जे आमदार दत्तात्रय भरणे आहेत ते या शाळेचे निमंत्रित सदस्य आहेत. सर्व निमंत्रित सदस्य असतील, सुप्रियाताई पुढाकार घेत असतील, तरीही या विद्यार्थ्यांचे, या गरीब विद्यार्थ्यांचे ते प्रश्न सोडू शकत नाहीत, या शाळेचे प्रश्न सोडू शकत नाही. हे ही खरोखर म्हणजे ही सत्य परिस्थिती या ठिकाणी मला सांगता येईल.
त्याचप्रमाणे या शाळांना अनुदान बंद करणं किंवा अन्नधान्य बंद करणं हा म्हणजे दुसरा एक प्रकार आहे की तुम्ही शाळा बंद करा. हे शासनाने आम्हाला अप्रत्यक्षता सांगितलेलं आहे, इनडायरेक्टली सांगितलेलं आहे.
इनडायरेक्टली असाच संदेश आहे.
मागच्या तीन वर्षापासून अनुदान न मिळाल्यामुळं आम्हाला गाडी विकावी लागली, फोर व्हीलर एक किंवा सोनानं घाण ठेवावं लागलं, लोकांच्याकडून उसनवारी मोठ्या प्रमाणात झाली. हा ठीक आहे, आम्ही त्या लोकांना कोणाचे काही आमची प्रॉपर्टी विकून आम्ही देऊ, आहे तेवढं आमच्याकडं लोकांना भागवण्या एवढ्या लोकांचे जे काही देणं आहे ते भागवू शकतो आम्ही, तो मुद्दा नाही. परंतु भविष्यामध्ये शाळा चालवणं मुश्किल झालेलं आहे.
आजपर्यंत आम्हाला यांनी कोणत्याही म्हणजे अशा गोष्टीची कमी जाणीव करून दिली नाही की असं जाणवूनही दिली नाही की आपल्याला अनुदान भेटत नाही. प्रत्येक गोष्ट आम्हाला वेळेच्या वेळी जेवण हे पूर्णपणे आता बेडच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात आम्हाला.
मित्रांनो, कसं आहे, आता सध्या जे महाराष्ट्रातलं वातावरण आहे ना ते आरक्षणाबद्दल आहे. मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, पण ह्या जर विद्यार्थ्यांचं अन्नधान्य बंद केलं म्हणा किंवा त्यांना जी सुविधा होती ती जर बंद केली तर शासनाला शिक्षण ह्या लोकांचं बंद करायचं आहे का? आणि मग जर शिक्षणच बंद केलं तर मग त्यांना आरक्षण मिळून काय उपयोग आहे? असाच खरा तरी एक साधारण प्रश्न पडतो. मी जनता एक्सप्रेस मराठी न्यूज मध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक महत्वाची न्यूज, तेवढीच आपुलकीची म्हणा किंवा शासनाला जाग करण्याची न्यूज असे या ठिकाणी म्हणता येईल. ही न्यूज घेऊन मी सध्या आपल्यापर्यंत आलेलो आहे. हा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि नक्की याला प्रतिक्रिया द्या, कारण आपण एक समाजाचा घटक आहोत आणि आपलं काहीतरी समाजाशी देणं लागतंय असा एक हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच हे सर्व समजेल. मी सध्या आलेलो आहे ते इंदापूर तालुक्यामध्ये किंवा इंदापूर शहरामध्ये भीमाई आश्रमशाळा आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो, ही पहा विद्यार्थी, आता उद्या ख्रिसमस आहे, चार पाच दिवस सुट्टी आहे, परंतु हे सध्या विद्यार्थी याच आश्रमशाळेत आहेत.
पुढं मी विश्लेषण करेल या सर्व गोष्टीचं, परंतु महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे असं म्हणलं जातं. याच लोकांनी म्हणजे फुले शाहू आंबेडकर आणि अनेक कित्येक अशी लोक आहेत की ज्यांनी शिक्षणासाठी खूप मोलाचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी सध्या जो आलेलो आहे ते भीमाई आश्रमशाळेत, ज्या आश्रमशाळेमध्ये अतिशय वंचित घटक ज्यांना म्हणता येईल किंवा अतिशय गरीब घरातली ही सर्व मुलं आहेत आणि या सर्व मुलांच्या भवितव्याबाबतचा ज्यांचं भवितव्य सध्या अंधारात आलेलं आहे आणि हे भवितव्य शासनाच्या एका निर्णयामुळे आलेलं आहे. तर या संदर्भात मी सर्व हा एपिसोड करायचं या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, ह्या भीमाई आश्रमशाळेमध्ये साधारण आपण आकडेवारी घेऊया, पण अप्रॉक्सली अडीचशे ते पावणे चार पावणे तीनशे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि साधारण पहिलीपासून ते कॉलेजपर्यंतच आहे ना, पहिली बारावीपर्यंत, पहिलीपासून ते बारावीपर्यंत निवासी विद्यार्थी या ठिकाणी आहेत. मी काय या ठिकाणी आलो तर या ठिकाणी शासनाने या विद्यार्थ्यांचं जे कमी दरात अल्प अल्प दरात जे राशन असतंय की जे साडेचार रुपये तांदूळ किंवा गहू काही तेवढ्याच किम थोडेफार किमतीच्या आसपासचा आहे, तो तो जो कमी रेटमध्ये देत होता ते आता बंद केलेला आहे आणि ह्याला साधारण चार महिने झालेले आहेत. अनेक ग्रँटचा विषय आहे, अनुदान हे ते सर्व विषय ह्या शाळेचे ह्या आश्रमशाळेचे पेंडिंग आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करण्यासाठी आलो की नेमके ते कुठून आले, त्यांना या ठिकाणी कशा पद्धतीने शिक्षण मिळतं, सर्व काही बोलू. काय काय मुला, काय नाव तुझं आणि कुठून आलेला आहे तू,
समाधान उद्धवगिरी, मी बारामतीवरून आलो.
कितवीला आहे आता,
दहावीला पहिलीपासून.
आई वडील काय करतात,
मजुरी, अं, वडील मजुरी करतात व आई दुसऱ्यांच्या घरी जाते काम करायला.
काम करायचं? लक्षात घ्या, आम्ही कुठलीही पूर्वकल्पना न देता हे सर्व विद्यार्थ्यांना प्रश्न विचारत आहे, कारण प्रत्येकाचं एकच उत्तर असणार आहे की घरची परिस्थिती बेताची आहे, आई वडील मजुरी करतायत, सर्व काय. तुझं काय नाव आहे बाळा? ये तू तू थोडं अलीकडे ये. काय नाव आहे तुझं,
माझे नाव सेवागिरी राजनाथ जाधव. मी मी अकलूजमध्ये राहतो.
कुठून आले? बर, आई वडील काय करतात?
रोज बेरोजगारी करतात असे.
बर, रोजगारीवर जातात.
हां.
बर, कितवीला आहे आता तू?
आठवीला.
आठवीला आहे. काय शाळेचं काय, किती दिवस झाले इथं आहे तू,
अ, तीन वर्ष झालं असं आहे मी. लय
कसं वाटतंय शाळेमध्ये? पुढे या थोडं पुढे या.
चांगलं वाटतंय.
हम्म
चांगलं वाटतंय इथं शिक्षण हे चांगलं भेटतं.
हम्म जेवणाची काय सुविधा आहे?
जेवण हे चांगलं भेटतं.
हम्म हम्म आपण युट्यूबच्या माध्यमातून आश्रमशाळेच्या दुरावस्थेबद्दल खूप काही एपिसोड पाहिलेले असतील, परंतु मित्रांनो ही दुरावस्था नाही, तर या शाळेवर आणि पर्यायाने या संस्था चालकांवर जे आर्थिक संकट आलेलं आहे या बाबतीत हा एपिसोड केलेला आहे, हे लक्षात घ्या.
वेळेच्या वेळेला जेवण हे सगळं.
दुरावस्था म्हणू नका त्याला. काय ताई, कुठून आलीस तू?
मी मिटकलवाडीतून आले,
मिटकलवाडी म्हणजे कुठला जिल्हा, तालुका काय?
म, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आता आपण बघतोय किती तुमची हे सर्व कॉलेजचे विद्यार्थी, किती विद्यार्थी आहेत तुम्ही?
आम्ही जवळजवळ एका क्लासमध्ये बत्तीस जण आहेत.
बर, कसं शिक्षण भेटतंय आता?
हा.
जेवणाची काय सुविधा आहे, राहण्याची कशी सुविधा आहे, काय आहे?
राहण्याची एक नंबर सुविधा आहे. अगोदर काय बेड सिस्टीम वगैरे नव्हती, परंतु आता सगळी सुविधा झालेली आहे. आणि जेवणाचं सांगायचं तर असलं जेवण कितीही फी भरून दिली फी तरी पण भेटणार नाही. आणि अनलिमिटेड जेवण असतं. असं काय नाही की एवढंच खायचं तेवढंच खायचं, अनलिमिटेड जेवण मिळतं.
हम्म. तुम्ही कुठून आलेत?
मी वाशिम गाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर, कशी वाटते व्यवस्था आणि काय आहे, काय शाळेबद्दल काय सांगशील?
शाळेबद्दल माझं मत असं आहे की आजपर्यंत आम्हाला यांनी कोणत्याही म्हणजे अशा गोष्टीची कमी जाणीव करून दिली नाही की असं जाणवूनही दिली नाही की आपल्याला अनुदान भेटत नाही. प्रत्येक गोष्ट आम्हाला वेळेच्या वेळी जेवण हे पूर्णपणे आता बेडच्याही सुविधा उपलब्ध करून दिल्यात आम्हाला.
मित्रांनो कसं आहे, आता सध्या जे महाराष्ट्रातलं वातावरण आहे ना ते आरक्षणाबद्दल आहे. मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, पण ह्या जर विद्यार्थ्यांचं अन्नधान्य बंद केलं म्हणा किंवा त्यांना जी सुविधा होती ती जर बंद केली तर शासनाला शिक्षण ह्या लोकांचं बंद करायचं आहे का? आणि मग जर शिक्षणच बंद केलं तर मग त्यांना आरक्षण मिळून काय उपयोग आहे? असाच खरा तरी एक साधारण प्रश्न पडतो. मी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, परंतु खरोखरच या जी वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये सुविधा कशा प्रकारच्या आहेत, त्यानंतर मेसची सुविधा कशी आहे, राहण्याची सुविधा कशी आहे, हे पण आपण बघू का. तर या कठीण काळात सुद्धा संस्था चालकाने स्वतःची गाडी विकून सोनं नाणं गहाण ठेवून ही संस्था चालवली आहे. सुरुवातीला साधारण पस्तीस वर्षापूर्वी कैलासवासी रत्नाकर तात्या मकरेंनी हे जे छोटं स्वरूप लावलेलं होतं त्याचा हा पाठीमागे आपण बघताय हा एक वटवृक्ष झालेला आहे. चला आपण इतर सुविधा या शाळेच्या पाहू. भीमाई आश्रम शाळा जी आहे ना ती साधारण सात एकरामध्ये ही सर्व वसलेली आहे. अं, हा समाधान, बरोबर? समाधान मला अं, ह्या सर्व अं, आश्रमशाळेमध्ये मेसची सुविधा कुठं आहे किंवा इतर सुविधा कुठं आहेत हे सर्व दाखवणार आहे. मी यालाच काय निवडलं का तो हा दहावीला आहे ना आता तो पहिलीपासून दहावी पर्यंत याच ठिकाणी अं, शिक्षण घेत आहे. आपली मेस इकडं मेस आहे, बरोबर? चला या मेसची व्यवस्था आपण पाहूया.
या ठिकाणी आपण पाहतोय की तांदूळ निवडायचं काम चालू आहे. अतिशय स्वच्छ असं अ, हे किचन आहे. हम्म हम्म चला, भाजी झालेली आहे. तर आपण पाहतोय इथं चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि गॅस ही सर्व इथं पिठा स्वतःची पिठाची चक्की दिसते आणि एक अद्ययावत असं किचन या ठिकाणी केलेलं आहे. आणि अं, जे वर्ग भरतात ती वर्ग कुठे भरतात दाखव ना चल. वर्ग कुठं भरतात हे पण आता आपण पाहू. अं, काय मित्रा, तात्यांची आठवण काय सांगशील? कारण दहावी पर्यंत तो इथं होता म्हटल्यानंतर तात्या तुला समजत असतील किंवा तात्यां आठवतात तुला, काय सांगशील तात्यांबद्दल?
हो, आठवते. ताते खूप अं, महान असे होते.
हम्म
ते त्यांनी आम्हाला लहान मला मी लहान असताना अं, मा- मी मी आजारी होतो ना लहानपणी, त्यावेळेस माझ्या बेंबीचं ऑपरेशन व्हायचं होतं.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेस तात्यांनी मला मदत केली आमच्या घरच्यांना.
हम्म हम्म
अं, ते डॉक्टर म्हणत होते की डॉक्टर म्हणत होते की जर ते बेंबीचं ऑपरेशन नाही केलं तर अं, काही खरं नाही असं तसं म्हणत होते.
तिकडून जाऊ. हम्म हम्म हम्म
मग तात्यांनी आम्हाला त्यामध्ये मदत केली.
हम्म हम्म हम्म
आणि एवढीशी शाळा होती, खूप छोटी शाळा होती तेव्हा आम्ही मी पहिलीत असताना तिकडं आंघोळीला जावं लागायचं.
हम्म बाहेर.
हां, मग मग परत मग पाणी आलं, प्यायचं पाणी, मग पाय प्यायचं पाणी टाकीने टँकरने आणत होते.
बर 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 वर्ग बघू आपण.
मग परत इथं आलं पाणी.
हा हा हा.
हा हा बघा वर्ग.
तर अशा प्रकारे वर्ग आहे, खूप प्रशस्त असा वर्ग आहे आणि खरोखरच एक वेगवेगळे जे इंग्लिश मीडियम जे भरघोस असा डोनेशन घेत संस्था चालवतात ना, त्याच्यापेक्षा कित्येक चांगलं या ठिकाणी वर्ग, स्वच्छता हे सर्वच आहे या ठिकाणी. तात्या जर व्यक्तिमत्व बघितलं तर अनेक अडचणी त्यांना पण आलेल्या होत्या. काय शिकशील त्यांच्यापासून?
तात्यांनी जे शा शाळा असं उभारली, मी म्हणतो अं, मला बी अशी छो छोटीशी संस्था उभारायची आहे आणि अं, मोठा माणूस बनायचा आहे.
हम्म बर बर. तात्यांचा एक आदर्श घेऊन मला सुद्धा तात्यांसारखं काम करायचंय असंच या ठिकाणी आपण पाहतोय. पाठीमागे सर्व वर्ग आहेत, आठवी नववी दहावी सर्व वर्ग आहेत. इकडे लॅब दिसते, वरती पण आहे.
वरती पण आहे, लॅब पाठीमागे आहे.
बर. हम्म. एक अश्वरूढ पुतळा बघा, महाराजांचा अश्वरूढ पुतळा सुद्धा या ठिकाणी आहे.
तात्यांचं-
अच्छा, हा, सर्व सर्व सुविधायुक्त या ठिकाणी. आता अं, आणखी काय काय सुविधा इथे मिळते? पिण्याच्या पाण्याची, गरम पाण्याची पण सुविधा आहे असं.
हा, गरम पाण्याची पहिल्यांदा गरम पाणी नव्हतं, मुलांना गार पाण्याने आंघोळ करायला लागायची.
हम्म
आता वरती मुलींना मुलींना ह्यामध्ये होतं, हे पडायला लागलं म्हणून सर म्हणले की काहीतरी त्यांची गाडी विकली, तिकडं त्यांनी बांधलं ते सगळं.
हम्म गाडी विकली. हम्म
हा, गाडी गाडी हे विकले आणि काय असेल ते विकले आणि तिकडं वरती त्यांनी बांधलं.
हम्म हम्म
गरम पाण्याला वरती तसलं हेटर लावला आणि इथं इथं एक बम आणि दु- तिकडे हॉलच्या पलीकडे, सम्राट हॉलच्या पलीकडे तिकडे मोठा बंब लावला आहे.
हम्म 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 हम्म
एवढं गरम पाणी भेटतं आणि मग कुठल्याच मुलाला थंड पाण्याने आंघोळ करू वाटणार म्हणजे लागत नाही.
हम्म पुढचं. हम्म हम्म अच्छा, म्हणजे सगळी सुविधा आहे या ठिकाणी असं निश्चितपणे सांगता येईल.
हो हो.
मित्रांनो, एक आपलेपणा कसा असतोय, हा विद्यार्थी म्हणतोय की जे तात्यांनी केलं त्याच पद्धतीने गरीब मुलांसाठी मलाही या ठिकाणी अशीच शाळा बांधून मला मोठं व्हायचंय, मला विद्यार्थ्यांना जे वंचित विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काम करायचंय. असंच या ठिकाणी आता राहण्याचे इथून जायचंय, कुठं कसं जायचंय? वसतिगृह दाखवण्यासाठी त्या समाधानला वर पाठवलं गेलेलं नाही, एक नियम आहेत. तर वसतिगृह दाखवण्याचं काम शुभांगी, बरोबर ना? शुभांगीने या ठिकाणी आपल्याला वसतिगृह दाखवणार आहे. चला चला पुढे चला. एक प्रशस्त असं वसतिगृह या ठिकाणी संस्था चालक जे ॲडव्होकेट राहुल मकरे आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि समाधानाने सांगितलं आपल्याला की स्वतःची गाडी विकून आणि सर्व काही या कर्ज काढून या ठिकाणी गरीब मुलींसाठी वसतिगृह या ठिकाणी बांधलेलं आहे. कुठं इकडे जायचंय का? चला, आपण पाहतोय हे वसतिगृह, बरोबर, बोर्डिंग. या ठिकाणी सुंदर असं बेड आहेत बघा तुम्ही. प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांचं सामान ठेवण्यासाठी असं छोट्या छोट्या कप्पे करून त्याला थोडक्यात तिजोरी म्हणू आपण त्याला, त्यांची तिजोरी. किती किती जण आहेत तिथं साधारण सांगा? तीसिक असतील. चला, या ठिकाणी सुद्धा दिसते सुविधा आहेत. अरे लहान लहान मुली पण येत आहेत बघा. अरे बाळा, कुठलीस तू? काय नाव आहे तुझं?
नेहा.
काय नाव आहे तुझं? कुठून आले तू?
बीडनं.
बीड. तू कुठलं का बाळा? गाव?
मालेगाव.
हा, मालेगाव.
मालेगाव.
तू?
बीड.
बीड. बघा, बीड मालेगाव कुठली कुठं गाव आहेत आणि इंदापूरमध्ये त्यांनी शिक्षण घेत आहेत. आपण पाहतोय साधारण किती जण बसते त्याच्यात? तिघी एका बेडवर किती असतात? तीन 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 तीन. खूप छान अशी सुविधा या ठिकाणी केलेली आहे. मॅडम, आणखी एवढंच आहे का आणखी वर आहे कुठं?
वरती आणखीन एक हॉल आहे, पण सध्या मुलीच नाही आहेत त्याच्यामुळे.
हा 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 बरं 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 ठीक आहे. साधारण किती किती मुली?
शंभर शंभरच्या वर आहेत मुली, दीडशे मुली आहेत, पण क्रिसमस आणि त्या शनिवार रविवार सुट्टी लागून आल्यामुळे मुली घरी गेली.
हा नाही नाही खरं. हो, काही मुली त्यातून घरी गेलेत. मित्रांनो, दीडशे मुली जरी म्हणलं ना, निवासी आश्रम शाळेमध्ये मी प्रथमच असं उदाहरण बघतोय की ज्यामध्ये दीडशे मुली या ठिकाणी शिक्षण, निवासी शिक्षण घेत आहेत. तुम्हाला शिक्षण चांगलं भेटतं ना, सुविधा चांगली भेटते ना? सर्व विद्यार्थी या ठिकाणी आनंदित आहेत. आता आपण काही प्रशासकीय जी प्रशासन चालवतात किंवा मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील, यांच्याशी हे आपण संवाद साधण्याचा या या ठिकाणी प्रयत्न करू. चला.
नमस्ते.
ही शाळेची ने स्थापना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली आणि त्यावेळेसपासनं या शाळेत जवळजवळ हजारो विद्यार्थी शिकून गेले.
हम्म.
त्याच्यात बरेचसे आज यशस्वी डॉक्टर आहेत, जवळजवळ सहा डॉक्टर आहेत, तीस इंजिनियर आहेत, पोलीस खात्यात आहेत, आर्मीत आहेत आणि बरेचसे विद्यार्थी असे यशस्वी व्यावसायिकसुद्धा आहेत.
बर. हम्म. हम्म. हम्म.
गावोगावी इथं खेड्यापाड्यात आमच्या शाळेचे प्रत्येक प्रत्येक खेड्यातनं एक विद्यार्थी आमच्या शाळेतनं शिकून गेलेला विद्यार्थी आहेत. असे या शाळेचे नाव लौकिक आहे.
हम्म.
आणि सांगायचं म्हणलं तर इथं तीनशे अडुसष्ट विद्यार्थी निवासी आहेत.
हम्म. बाप.
आणि या शाळेत संस्थेने प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज आणि एक मुलींचं वसतिगृह आणि मुलांचं वसतिगृह असे एकूण तीनशे अडुसष्ट विद्यार्थी इथं निवासाला असतात.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या आश्रमशाळांच्या इतिहासामध्ये पहिली वेळ आहे की तीन तीन वर्षे शासनाने आश्रमशाळांना अनुदान दिलेलं नाही. सुप्रियाताई सुळेंचे पी ए आणि आमचे ट्रस्टी अतुल सावे जे मंत्री आहेत त्यांना भेटायला गेल्यावरती अतुल सावेंनी धादांत खोटी माहिती दिली त्यांना की आम्ही अनुदान दिलेलं आहे, परंतु कुठल्याही महाराष्ट्रातल्या संस्था चालकांना विचारलं, काही मोजक्या भाजपच्या शाळा सोडल्या, हातावर त्या बोटावर मोजण्याइतक्या जर शाळा सोडल्या तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही शाळांना नऊशे एकोणतीस शाळांपैकी दहा ते पंधरा शाळांना शंभर टक्के अनुदान दिलं असेल, परंतु नऊशेपेक्षा जादा शाळांना महाराष्ट्र शासनाने गेल्या तीन वर्षामध्ये ऐंशी टक्के अनुदान दिलेलं नाही.
नाही.
त्यामुळं सर्वच संस्था चालकांच्यावरती शाळा बंद करण्याची वेळ आलेली आहे. यावरती कहर म्हणजे शासनानं गेल्या चार महिन्यापासून जो अन्नधान्य मिळतं शासनाकडून, म्हणजे गहू आणि तांदूळ अल्प दरामध्ये चार रुपये चार रुपये किलो, सहा रुपये किलो गहू तांदूळ जो मिळतो तो चार महिने झाला बंद केला आहे.
हा, माफक दरात, ठीक आहे. हम्म.
मागच्या तीन वर्षापासून अनुदान न मिळाल्यामुळं आम्हाला गाडी विकावी लागली, फोर व्हीलर एक किंवा सोनानं घाण ठेवावं लागलं, लोकांच्याकडून उसनवारी मोठ्या प्रमाणात झाली. ठीक आहे, आम्ही त्या लोकांना कोणाचे काही आमची प्रॉपर्टी विकून आम्ही देऊ, आहे तेवढं आमच्याकडं लोकांना भागवण्या एवढ्या लोकांचे जे काही देणं आहे ते भागवू शकतो आम्ही, तो मुद्दा नाही. परंतु भविष्यामध्ये शाळा चालवणं मुश्किल झालेलं आहे. जूनपासून शाळा चालू ठेवायची की नाही हा आमच्यासमोर मोठा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक संस्था चालकांसमोर. म्हणजे शाळा बंद करण्याचे जे धोरण आहे हे अप्रत्यक्षरित्या, जसं की जिल्हा परिषद या शाळा खाजगीकरण त्याचं चालू आहे, त्याचप्रमाणे या शाळांना अनुदान बंद करणं किंवा अन्नधान्य बंद करणं हा म्हणजे दुसरा एक प्रकार आहे की तुम्ही शाळा बंद करा. हे शासनाने आम्हाला अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे, इनडायरेक्टली सांगितलेलं आहे.
इनडायरेक्टली असाच संदेश आहे. तर आपण बघतोय की एक आर्थिक अडचणीत अ, ही शाळा आहे आणि साधारण पावणे चारशे विद्यार्थ्यांचं आता अ, जे भवितव्य आहे ते अंधारात आहे. मित्रांनो, आता थोडं एंडिंगकडे जाऊया. आपण जर पाहिलं तर इंदापूर तालुका जो आहे ना, तो महाराष्ट्रात दोन नंबरचा तालुका असा आहे की ज्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा निधी आला आणि हा निधी आणण्यामध्ये आमदार दत्तात्रय भरणे यांचा खारीचा वाटा नाही तर खूप मोठा वाटा आहे. याच तालुक्यामध्ये जे आमदार दत्तात्रय भरणे आहेत ते या शाळेचे निमंत्रित सदस्य आहेत, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जर मग हे सर्व अ, निमंत्रित सदस्य असतील, सुप्रियाताई अ, पुढाकार घेत असतील, तरीही या विद्यार्थ्यांचे, या गरीब विद्यार्थ्यांचे ते प्रश्न सोडू शकत नाहीत, या शाळेचे प्रश्न सोडू शकत नाही. ही सत्य परिस्थिती या ठिकाणी मला सांगता येईल. लवकरच दत्तात्रय मामा भरणे असतील, सुप्रियाताई सुळे असेल किंवा श- फडणवीस शिंदे सरकार असेल, या सर्वांनी अशा शाळांबाबत गंभीरपणे विचार करून हा त्यांचा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.